कन्नीबाई चव्हाण, तारापूर.
हं. काय घडलं?
काय आता माझ्या मा माणसानं य एक लाख रुपये पंचवीस हजार त्या बुरडकडून घेतले होते. त्यांना घेतले होते. मग साल दो दोन एक दोन वर्ष झाले.
कोण घेतले होते?
आम्हीनच घेतले होते बुरडकडून. मग एक दोन वर्ष झालं, मग माझ्या माणसाला टेन्शन आलं पैशाचं की आता पैसे कसं काय दे आपण. मग त्याच्या हट्यामध्ये ते गेले. मग माझ्याकडे लहान लहान पोरं होतं. मग ते पैसे मागायला लागले. पैसे मागायला लागले तर माझ्याकडे पैसे नाही होते बाय. म्हणजे पोरी होती एक म मोठीशी समजा दहा बारा वर्षाची. मग त्यानं पैसे मागले तर मग मी सांगलं की पैसे तर नाही अजून. त्याची नजर पोरगीजवळ इकडे तिकडे फिरत होता. मग बाहेर बाहेर पोरगी पाहत होता, पोरगी आहे घरात. मग मी काय केलं, पोरगी तिकडे दिली राजस्थानकडा, तिकडे दिली, लग्न केलं तिचे, तिकडे पैसे घेतले, मग त्याचे कर्ज दिलं.
किती पैसे घेतले होते?
पोरगीचे घेतले चार लाख रुपये आणि ते चार लाख आणि असं दोन लाख घरून करून त्याला सहा लाख रुपये दिले.
कोणाला दिले पैसे?
बुरळले बुरळले दिले ना त्याले. मग त्यानं खरेदी केली.
शेती वाच.
मग खरेदी केलीनंतर मग ते अर्धी अर्धी खरेदी केली. मग आणखीन माझ्या नावावर बी केली नाही, माझ्या दिराच्या नावावर बी त्याले मा माझ्यासोबत त्याला ठेवले की ते बाई अर्धे पैसे ठेवले होते मा मागे तिला ठेव ठेवला होता त्यानं. मग पूर्ण पैसे दिले तर खरेदी केली त्यानं. हां.
Buldhana तालुक्यातील तारापूर बोरखेड या आदिवासी बहुल गावांमध्ये आदिवासी समाज वास्तव्य करतो. सुनील बुरड हा मलकापूरचा एक व्यावसायिक आहे. या गावामध्ये त्यांनी अनेक शेतकऱ्यांकडून शेतकऱ्यांच्या क खरेद्या करून त्यांना चक्री व्याज दराने पैसे त्या ठिकाणी दिले आणि अकरा शेतकऱ्यांच्या जमिनी त्यांनी हडप केल्या. एक लाख दिले असतील तर त्याचे सहा लाख वसूल केले, पन्नास हजार दिले असतील तर साडेपाच लाख वसूल केले. आणि एक कुन्नीबाई चव्हाण नावाची महिला आहे, त्या महिलाचे पती वारले आणि त्याच्या पतीचं कर्ज त्या बाईवर आलं तर ते फेडता येत नव्हतं, मुलं लहान होते आणि एक मुलगी तरुण झाली तर त्यांनी ती मुलगी राजस्थानला विकायला लावली. चार लाखामध्ये ती मुलगी विकायला लावली आणि यांच्याकडे दोन लाख असं एका लाखाचे सहा लाख कर्ज त्या ठिकाणी घेतलं आणि विकून त्या मुलीचं लग्न लावलं आणि स्वतःचे पैसे फेडून घेतले. आता काल परवा हा त्या गावामध्ये वसुली करायला गेला आणि एका बारा वर्षाच्या मुलीसोबत त्याने अश्लील कृत्य त्या ठिकाणी केलं आणि अश्लील कृत्य केलं तर पास्को दाखल झाला. आज महाराष्ट्रामध्ये आपण मा मागच्या काळातही पाहिलं की अनेक सावकारांच्या घरामध्ये शेतकऱ्यांच्या बायका पैसे मिळाले नाही म्हणून त्या शेतक सावकारांनी गहाण ठेवलेल्या आहेत. अनेक ठिकाणी सावकारांनी त्या मुल शेतकऱ्यांच्या मुलीवर, त्यांच्या बायकावर श शेतकऱ्याचे व्याजाचे पैसे भेटले नाही म्हणून त्यांच्यावर अतिप्रसंग केलेला आहे. असं महाराष्ट्रामध्ये असताना आमच्या बुलढाण्यामध्ये पास्को प्रकरणात एका दिवसामध्ये आमच्या बुलढाण्याच्या पोलिसांच्या मेहरबानीने हा सावकार एका दिवसामध्ये पास्को कायद्यामध्ये सुटला कसा? आज एवढा मोठा कडक कायदा सरकारने कशाकरता केला आणि ह्या कडक कायद्याचा गैरवापर करून आज सावकारीच्या माध्यमातून पैसे मिळत नाही म्हणून घरात जायचं आणि त्या मुलीवर नजर टाकायची आणि कोर्ट देखील त्याला काही शहानिशा न करता सोडत असेल तर निश्चितपणे आम्ही त्याच्या ऑर्डरच्या विरोधामध्ये हायकोर्टामध्ये जाणार. आणि माननीय माझ्या मुख्यमंत्री, उपमुख्यमंत्री दोन्ही मी आपल्या त्यांना विनंती करेन, स्वतःही त्या ठिकाणी भेटेल किंवा अधिवेशनातही उचलेल की या गावामध्ये जो सावकाराचा हैदोस चालू आहे, ज्या लोकांच्या शेत्या हडप करण्यात चालू आहे, त्या शेत्या त्या लोकांना परत देण्याचं काम आपण लोकांनी करावं. सगळे आदिवासी लोक आहेत, आज सगळे भयभीत झालेले आहेत आणि हा सावकार इतका मुजोर आहे की त्यांनी पैसे फेडल्यानंतर त्यांच्या सातबारावर तीन तीन चार चार लाखाचं कर्ज काढून पुन्हा यांच्याकडे पैसे लुबाडतो आणि ते कर्ज या लोकांना फेडावं लागतं. एवढी गंभीर स्थिती या ठिकाणी आहे. आणि म्हणून जो सावकार पैशाकरता मुलीला विकायला लावतो, हा अशा मुजोर सावकाराची मस्ती महाराष्ट्र सरकारने उतरवली पाहिजे, हेच माझं आपल्या माध्यमातून त्यांना विनंती आहे.